कसबे डिग्रज गावामध्ये किरकोळ कारणातून तरुणासह त्याच्या आईवडिलांना लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी धनंजय मारुती खरात, वय वर्ष एकवीस, राहणार कसबे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या प्रमोद कांबळे, रुद्रप्रताप कारंडे, प्र प्रदीप उर्फ पिंटू कांबळे, जिज्ञा कांबळे, प्रज्ञा कांबळे सर्व राहणार कसबे डिग्रज आणि इतर दोन अनोळखी अशा सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी धनंजय खरात हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज गावामध्ये राहतो. रविवारी रात्री घरातील सर्वजण जेवण करून झोपले होते. यावेळी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास संशयित सात जण त्यांच्या घरासमोर येऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागले. यावेळी घरातील सगळेजण बाहेर आले. त्यावेळी संशयित जिज्ञा कांबळे आणि प्रज्ञा कांबळे या दोघींनी धनंजयसह त्याच्या आईवडिलांना शिवीगाळ केली. प्रदीप कांबळे यांनी धनंजय यांच्या वडिलांच्या छातीवर लाथ मारून इतर सर्वजण घरात घुसले. तुझ्या मुलीला आमच्या विरोधात पोलिसात तक्रार करण्यासाठी फितवत असून तो आमच्या प्रकरणात कशाला लक्ष घालतो असं म्हणून आईवडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शिवीगाळ करत हातात कोयता घेऊन मारण्यासाठी अंगावर धावून आले. घडलेल्या या प्रकारानंतर धनंजय खरात यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.